Hi everyone, welcome back to my channel. Just माझी आंघोळ झाली, पिल्लूची आंघोळ अजून बाकी आहे, तुम्हाला तिच्या तोंडावरून कळतच असेल. आता करायचं आहे तिच्यासाठी मी जेवण, पिल्लू नको ना, तिच्यासाठी मी आता पुलाव करते. म्हणजे फ्लावर, मटार, ज्या काही भाज्या आहेत माझ्याकडे त्या सगळ्या ॲड करून मी तिला पुलाव करते आणि मग तिची आंघोळ घालून घेईल मी. नाही तसं नाही करायचं समायरा. सो अजून काय आज बघूया काय होतं.
तर इथे मी आता पिल्लूच्या खिचडीची तयारी करते. सो इथे फ्लावर घेतलं, अगदी थोडं थोडं प्रमाणात घेणार आहे, तिलाच करायचं आहे फक्त. लसूण घेतली एक पाकळी मोठीच घेतली, मटार घेतले, मटारचा आता सीझन आहे, सो मटार आहे ते मी स्टोअर करून ठेवते. दर सॅटर्डेला अर्धा किलो 1 किलो असे आणते, जसं जमेल तसं आणते, कारण का क्लीन मलाच करायचे असतात. दीपक करतो मदत थोडीफार. आणि नंतर मग मटार आणि फ्लावर थोडंसं गरम पाण्यात ठेवून देईल, कारण का सगळं गरम पाण्यातच धुते पिल्लूचं अगदी कोमट, आणि फ्लावरला आणि मटारला वास येतात म्हणून. नंतर मग गाजर पण घेतला छोटासा किसून. आणि सारखं सारखं मला असं हॉलमध्ये जाऊन बघावं लागतं की पिल्लू काय करते, कारण का ती खेळत वगैरे असते, कधी टॉयच्या बॅगमधून काही काढ अशी, म्हणजे सोफ्यावरून वाकून बघते, त्याच्यामुळे जाम भीती वाटते की पडली वगैरे तोंडावरती, किंवा त्या सोफ्यावरून डायरेक्ट टॉयच्या सेक्शनमध्ये पडली तर त्या गोष्टीची भीती वाटते. मग मला 10 वेळा असं बघावं लागतं. खिचडी घातली. नंतर सकाळी काय झालं, पिल्लूनी आहे ना जी आपलं बेड प्रोटेक्टर असतं त्याच्यावरती शू करून दिलेली. मी असं म्हणजे एकदा केली दोनदा केली धुत नाही असं डायरेक्ट. मी 2-3 असं शू झालं ना तिच्या म्हणजे करून त्याच्यावरती की मग मी धुवून टाकते, कारण का मग स्मेल येतो. आणि असं थोडंसं बेडशीट काढून आणि आपण उन्हात ठेवलं ना की ते सुकून जातं आणि तो स्मेल पण जातो. पण तिने 3-4 शू वगैरे असं केलं आहे की मग मी त्याला वॉश करून टाकते. सो ब्लँकेट आणि जे बेड प्रोटेक्टर होतं ते धुतलं. नंतर मग पिल्लूचे कपडे लावून घेतले मशीनला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता काय करू, सो दही म्हणजे काल लस्सी आणलेली, सो म्हटलं ती पिते आणि तिला पण देते. पिल्लू सगळं काही खाते पण मुडावर असतं, जेवण खाणार नाही, बाकीच्या गोष्टी सगळ्या खाते ती. सो मी इथे आता लस्सीचं पॅकेट आहे ते फोडते. मी असंच ग्लासनीच पिणार होती डायरेक्ट लस्सीच्या, पण पिल्लू पण आहे आणि तिला तोंडाला वगैरे ते प्लास्टिक लागलं, कारण का थोडंसं हार्ड असतं ते, त्यामुळे मी ग्लासामध्ये शिफ्ट करत होते. आणि तिची एक्साइटमेंट लेवल बघा. आणि तिने पिऊन घेतलं, थोडं पिलं, जास्त नाही पिलं. आणि नंतर मी जोपर्यंत कामं करत होती ना तोपर्यंत पिल्लूने असा पसारा करून ठेवला, म्हणजे सोफ्याचं जे वरती मी ठेवते हात ठेवायला ते पण तिने काढून टाकलं.
इकडे तिकडे टाकते सध्या, म्हणजे आता सध्या तिचं नवीन नवीन का, हां थांब थांब फॅन बंद करून दे, असं सगळं टाकत बसते ती. आणि इथं डस्ट खूप होतं त्यामुळे विंडो पण नाही ओपन करता येत. मग डायरेक्ट आम्ही ना संध्याकाळीच विंडो ओपन करतो, सकाळपर्यंत सगळं पॅक. चल आता हिचा झाला आहे झोपायचा टायमिंग, त्याला झोपवते. आता वाजलेत किती, हा घड्याळ तर बंद पडला.
मध्ये मध्ये काय शूट केलं नाही, कारण का पिल्लू झोपलेली. सो ती उठली, नंतर मग तिची ही जी खिचडी होती ती गरम केली आणि मग तिला भरवून घेतलं. भरवून घेतल्यानंतर 3-4च्या दरम्यान थोडंसं ते काम असं थोडंफार बंद होतं, डस्ट कमी होते, त्याच्यामुळे मग बाल्कनी वगैरे धुते, कारण का तिला बसायचं असतं आणि तिचं असतं ना. आणि मी तिला ना सध्या ना संध्याकाळीच आंघोळ घालते, कारण का ती बाल्कनीमध्ये बसते आणि लोळत बसते त्या पाण्यामध्ये आणि मग परत तिला आंघोळ घाला डबल डबल, त्याच्यामुळे मग मी अवॉइडच करते. म्हणते मग तिला 3-4 वाजता घालते आंघोळ, जेणेकरून आहे ना इथे आहे ना डस्ट खूप उडते आणि मग त्याच्यात ती लोळते आणि मग तीच अंगावर राहणार. आणि असं पण नाही की क्लीन असतो फ्लोवर, क्लीन केला तरी तो खराब होतो. सो इथे तिचं चालू आहे. जरी मी तिला म्हणजे वॉश केली नाही ना बाल्कनी, तरी ती पाईप आणते, तिला माहिती आहे, ती बघते सगळ्या गोष्टी. पाईप आणते, नळाला लावते, कॉक कसं फिरवायचं ते पण तिला माहिती आहे. मग ती ते करते. मग त्याच्यापेक्षा ते करून दिलेलं बरं. 5 मिनटं ना ती खेळते अशी पाण्यासोबत आणि मग नंतर आतमध्ये येते. मग तिला कळतं की आंघोळ घालायची आहे, म्हणजे आंघोळ करायची आहे. सो ती स्वतःच बाथरूमच्या दिशेने जाते. सो असा थोडा तिचा टाइमपास होईपर्यंत मग मी थोडंसं तिला बघत बसते, काय करते काय नाही.
आणि इथून आतमध्ये आलो, पिल्लूचे कपडे वगैरे ओले होते ते चेंज केले आणि म्हटलं आंघोळ घालेल. 4:30 झालेत, आज तिची आंघोळ लेटच घातले. म्हटलं आंघोळ घालेल आणि चहा वगैरे ठेवेल, तोपर्यंत पाणीच गेलं. आता पाण्याची वाट बघते, कधीपासून पाणीच येत नाही आणि किरकिर करायला लागले. पाणी आहे वरच्या स्टोरेजमध्ये, पण ते ना भरपूर टायमाचं आहे, त्याच्यामुळे मग ते चांगलं असेल की नाही काय माहिती, त्याच्यामुळे मग मी ते काय तिला यूज नाही करत. आता पाण्याची वाट बघते आणि तिला आंघोळ करते. कपडे पण नाही तिला घातले, तसेच ठेवले. म्हटलं आंघोळ घालेल. सो चला आता पटकन कधी पाणी येईल तेव्हा आंघोळ घालेल पिल्लूला. आणि पिल्लू बघा झाले, रेडी केली. फायनली पाणी आलं आणि तिला रेडी वगैरे केले. बेड पण आवरायचे. ती जी ही शीट असते ना बेडला टाकायची, ती धुवायला टाकलेली असते, ती लावायची. आता चहा ठेवते, नाहीतर ही बाल्कनीमध्ये पळणार, मला माहिती होतं, म्हणून मी चहा आधी ठेवते आणि तिला भरवते दूध बिस्किट आणि मी चहा पिते. सो दूध बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणि आज आहे ना मी ही भाजी करणार आहे, मुगाची डाळ आहे वाटतं ही. हां, आणि ती पकडे काहीतरी वेगळंच बोलतात. हे बघा, असं फ्रीजचं ओपन करणं चालू असतं.
जेव्हा फर्स्ट टाईम मम्मीने आणलं ना तेव्हा तिने खाल्लं नाही, पण आता तिला आवडायला लागलं ते, कारण का एकदा दोनदा मी खाल्लेलं ना, त्याच्यामुळे मग तिला मी तेव्हा टेस्ट करायला दिलं आणि तिला ते आवडलं आणि तिने ते खाल्लं पण. आणि हे फेवरेट मम्मीचं आणि गुड्डीचं आहे. मला काही एवढी जेली आवडत नाही, पण आवडत नाही बोलून नाही, मी पण भरपूर सारे खाल्ले आणि टेस्टी लागत होती, लिचीचा फ्लेवर होता. आणि आहे ना मेन ड्रॉबॅक काय त्याचा, तो आहे ना पटकन निघत नाही, जे वरचं जे रॅपर आहे ना ते पटकन निघत नाही. आणि पिल्लू असं आहे ना की तिला कधी खाऊ आणि कधी भेटते असं होतं आणि तिला पण कंट्रोल नसतो त्या गोष्टीचा. आणि फक्त त्याच्यामध्ये जे लिचीचे छोटे छोटे क्यूब्स असतात ते एक आले ना तोंडात की मग ती नाटक करते, पण बाकीची जेली वगैरे आहे ना ती खाऊन घेते. आणि खाण्याच्या बाबतीत आहे ना पिल्लू आता खूप म्हणजे मूड स्विंग्स बोलतात ना ते चालू आहे. म्हणजे रात्री ती क्वचित अशी जेवली तर जेवते, म्हणजे मोजून 5-6 घास खाते, मग तिचे टँड्रम सुरू होतात, मग तिला कसं तरी कसं तरी भरवावं लागतं. मग ऑप्शनला राहतो बनाना किंवा बनाना शेक, ते तिला रात्री देते. दही आहे तर ते दहीच्या जे डब्बा आहे त्याच्यामध्ये शिफ्ट करून ठेवते, कारण का मग फ्रीजमध्ये जागा नाही उरत आणि उद्या सॅटर्डे, सो दही लागेल. आणि हे दही आहे ना इतकं बकवास होतं ना, आम्ही खाल्लं म्हणजे काय माहिती त्याने पाणी खूप मिक्स केलेलं का काय केलेलं. मग ते दही ठेवेपर्यंत दूध ठेवलेलं गॅसवरती आणि ते गरम झाल्यानंतर मग मी मला चहा ठेवली. पिल्लूला संध्याकाळी मोस्टली करून म्हणजे आत्ता सध्या तरी दूध बिस्किट आणि ती चहा खाते. आणि मला बघा कशी पुश करते, म्हणजे मी घेतले ना की चल तू पुढे चल, मी तुझ्या पाठीपाठी येईल, असं तिचं असतं. आणि बरोबर तिला बिस्किटचा डब्बा वगैरे सगळं माहिती आहे आणि तिला मी तेच बिस्किट देते, दुसरे असे कुठले बिस्किट अजून देत नाही. दिले तसं कधीतरी सडनली एक खायला दिला आणि ती बघा तिने डब्बा बरोबर आणून दिला. आणि आता ती मालपोहा किंवा मी असं सॅरलॅक्स किंवा असं दुसरं काही केलं ना की मग ती खात नाही. दूध बिस्किट आहे ना ती आवडीने खाते सध्या. आणि तिचं खाणं बघा कसं चालू आहे म्हणजे. आणि जेवण पण आहे ना, हे अशा गोष्टी असतात ना चटरपटर, त्या ती आवडीने खाईल, पण जेवण म्हटलं ना की जरा पण नाही खात, जरा पण म्हणजे खाते ती, पण त्याच्या पाठी ना भरपूर कष्ट घ्यावे लागतात. म्हणजे लिटरली जे गरम जेवण असतं ना ते पुरं थंड बर्फासारखं गार होऊन जातं, एवढा म्हणजे एवढा ती टाईम लावते खायला. आणि ते खाऊन झाल्यानंतर परत एकदा आम्ही बाल्कनीत आलो, कारण का बाल्कनी क्लीन पण झालेली आणि ड्राय पण झालेली. सो थोडा वेळ बाल्कनीत असा स्पेंड करतो आम्ही, जवळजवळ 6-6:30पर्यंत असतो. खाली क्वचित क्वचित जाणं होतं सध्या, म्हणजे दीपक आला कीच जातो, पण असं वॉकला बोलतात तसं नाही जात, कारण का सध्या पिल्लू आहे ना बाहेर गेली ना की काय ना काहीतरी मागतच बसते माझ्याकडे, म्हणजे चॉकलेट घे, हे घे, ते घे. आणि झाडांवर पण ना खूप डस्ट बसते, सो झाडं पण थोडीशी कमी करून टाकले मी, कारण का ते जगतच नाही, ऊन लागतं खूप, त्याच्यामुळे ते मरून जातात. सो एवढीशीच झाडं ठेवलेत. आणि हे आहे हे ना मी घरात ठेवण्यासाठी आणलेले, पण पिल्लू आहे ना काय ते नीट ठेवत नाही आणि ते आता उन्हात ठेवून आहे ना पुरं येल्लो येल्लो पडलं आहे, कारण काय ऊन एवढं लागतं ना आमच्या बाल्कनीमध्ये, भयानक ऊन लागतं. म्हणजे सकाळचं ऊन असतं, दुपारचं असं ऊन नसतं, फक्त सकाळचंच असतं. आणि सकाळचं पण ऊन आता खूप पडायला लागलं आहे. पिल्लू बाल्कनीमध्ये खेळत होती तोपर्यंत म्हटलं जी शीट होती प्रोटेक्टर, बेड प्रोटेक्टर, ते सुकलेलं म्हणून म्हटलं घालून घेते. परत मग झोपायच्या टायमिंगला घातलं ना की मग तिला झोप पण असते आणि हे आवरावर केली की मग ती पण क्रँकीनेस असते. आणि मग दीपा यायच्या टायमिंगला पसारा दिसला ना की मग तो पण वैतागतो, म्हणून सगळं आवरून ठेवलं पटकन बेड वगैरे. आणि तोपर्यंत पिल्लू आहे ते खेळत होती बॉलसोबत. आणि माझं आवरून झाल्यानंतर मग मी आहे ना कपडे सुकत घालायला घेतले, कारण का कसं होतं सध्या आहे ना इथे काम चालू असल्यामुळे ना डस्ट खूप येते आणि उडते पण आमच्या बाल्कनीत, आणि एक्झॅक्टली बाल्कनीच्या समोरच आहे, म्हणजे बाजूलाच काम चालू आहे आणि खूप डस्ट हवेनी येते. म्हणून मी काय करते, जेव्हा त्यांचं काम बंद होतं ना संध्याकाळी आणि सकाळी चालू होतं 9, 10 किंवा 8च्या दरम्यान काम चालू होतं, म्हणून मी मोस्टली करून ना रात्रीचेच कपडे आहेत ना सुकत घालते, जेणेकरून ते डस्ट पण बसणार आणि सुकून पण जातात.
बोलतात रात्रीचे कपडे टाकायचे नाही सुकत, पण काय ऑप्शन नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे मी टाकून देते. आणि माझ्याकडे स्टँड पण नाही, त्याच्यामुळे मी बाहेर टाकते आणि सुकतात पण, आणि एवढी काही डस्ट पण बसत नाही, त्यामुळे मला ते बेटर वाटतं सकाळपेक्षा संध्याकाळी कपडे सुकत घातलेले. म्हणजे मी वॉश करून ठेवते. वॉश ऑलमोस्ट माझे दुपारीच कपडे होऊन जातात. पिल्लूचे लावून झाले की आमचे लावून घेते. अगदी मी 3पर्यंत कपडे माझे होऊन जातात मशीनला, पण मी ते मशीनलाच ठेवून देते. आणि एकदा का त्यांचं काम बंद झालं 6, 6:30च्या दरम्यान मग मी ते लावायला घेते. त्याच्यानंतर मग दीपक आला, ऑलमोस्ट तो 7पर्यंत येऊन जातो, 7, 7:30 होऊन जातात. आणि त्याच्या आधी हर्षदीप आलेला, तो खेळत होता तिच्यासोबत आणि पिल्लू आहे ते बघत होती तो काय करतोय काय नाही. त्याचा आता गॅदरिंग आहे, म्हणजे डान्स प्रॅक्टिस वगैरे चालू असते आणि त्याचं ते बाहेर चालू होतं करणं. आणि तो जसा करतोय ना तसं ती करत होती, फक्त तिला ते असं जसं तो करतोय तसं जमत नव्हतं, पण ती ट्राय करत होती, ती गोल फिरत होती आणि करत होती. ते बघून मला एवढं हसायला येत होतं ना, म्हणजे तिला पण करायचं आणि ती त्या प्रकारे करत होती. आणि दीपक बघता किती टायर्ड झाला, म्हणजे थकून जात होतो लिटरली. ट्रॅफिकमध्ये ना त्याचा 1 तास अर्धा तास असाच जातो आणि संध्याकाळी सगळ्यांचा सुटायचंच टायमिंग होतो, मग तो थकून जातो येता येता. सकाळी जेव्हा नाईट शिफ्ट असायची तेव्हा कसं व्हायचं, डिरेक्टली सुटला की घरी, नो ट्रॅफिक नो काय, म्हणजे डायरेक्ट गाडी स्मूथ येऊन जायची. आणि आता सारखं सारखं थांबा, सिग्नल ट्रॅफिक सिग्नल ट्रॅफिक, मग त्याच्याने ना तो अर्धा थकून जातो. आणि ऑलरेडी ऑफिसमध्ये आता खूप काम आहे, त्याच्यामुळे तो वैतागलेला असतो आणि तुम्हाला तोंडावरून दिसतच असेल. आणि जरा वेळ असा बसतो वगैरे आणि मग मी चहा वगैरे ठेवते आणि मग तो चहा वगैरे पिऊन झाला ना की मग थोडा फ्रेश वगैरे होऊन जातो. फक्त चहा चहा पियाच्या आधीच तो फक्त जरासा असा टायर्डनेस असतो, कारण का आल्या आल्या असतोच माणसाला थकवा प्रत्येक. सो तो जरा वेळ बसलेला आणि पिल्लूचं चालू होतं. तुम्ही बघताय ती त्याच्याकडे बघून आहे ना तसं करत होती, चहा ठेवत होती. तितक्यात बघितलं तर पिल्लू सोफ्यावरती बसलेली फोन घेऊन आणि फोनवर बोलायचं ट्राय करत होती, काहीतरी बोलत होती ती, पण मी नंतर ते कॅच करत होती, पण ती काय करत नव्हती. हॅलो बोलते, हातवारे करते, हाय करते, म्हणजे हॅलो हाय आपण बोलतो ना, हॅलो हाय कशी आहेस वगैरे. सो ते सगळं ती बोलत होती फोनवरती आणि ते मी कॅच करत होती, पण ते मला काय आलं नाही. आणि तिचा आवाज पण एकदम छोटा छोटा होता, ते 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 कॅच करता नाही आलं. मी कधीतरी ते शूट करेल. तिचं हॅलो पण इतकं मस्त बोलते ना ती हॅलो करून, ते पण मला घ्यायचं आहे कधीतरी शूट करून. आणि जेव्हा आपण कॅमेरा त्यांच्यासमोर धरतो ना मग तेव्हा ते करायला नाटक करतात. कुठलीही गोष्ट असली ना तरी ते नाटक करतात. पिल्लूचं पण तसंच आहे. आणि तिने मला बघितलं की मी काय करते आणि मी म्हणजे दीपक तिला बोलला हॅलो म्हणून आणि मग नंतर तिने आहे ना ते सोडूनच दिलं. सो तिचं ते खेळणं चालू होतं. मी इथे चहा वगैरे ठेवत होती. जेवण तर माझं सगळं झालेलं करून, म्हणजे लिटरली भाकरीपासून सगळं सगळं जेवण माझं झालेलं तयार करूनच. आणि जेवण करताना म्हटलं आज काय नॉर्मलच आहे, त्याच्यामुळे मी काय शूट करत बसली नाही.
फक्त हलकंसं जेवण होतं आज. आणि त्या जेली होत्या त्या हर्षदीपला पण दिलेल्या, कारण का पिल्लू आहे ना तिला जेली दिसली की तिला लागतंच लागतं आणि म्हणजे खाणार कमी आणि फक्त पसारा करून ठेवणार जास्त. सो असं तिचं होतं. तिने काय खाल्लं नाही पण त्याला दिलं, त्याने खाल्ला वगैरे आणि नंतर पिल्लूसोबत खेळत होता तो. आणि मग नंतर दीपक फ्रेश वगैरे झाला, चहा वगैरे झाला, त्याला म्हटलं जेव, तो बोलला की नको नंतर जेवतो. मग खाली गेलेलो आणि आज होता व्हॅलेंटाईन, दीपकने आम्हाला दोघींना कॅडबरी वगैरे दिलेला, तरी पण म्हटलं चल खाली जाऊन येऊया, म्हटलं चल खाली जाऊया आपण, थोडंसं पिल्लू पण राऊंड मारेल. आणि तुम्ही बघा आम्ही दोघं पाटी आणि हिला कसा काय फ्रीज बरोबर माहिती आहे कॅडबरी कुठे भेटते, सो तिथून ती कॅडबरी करायला बोलवते. आम्ही दोघं पार्टी होतो, ती स्वतःच आमच्या पुढे गेली. थोडंसं फिरलो वगैरे, घरी आलो आणि ॲज युजल तिने काही ना काहीतरी घेऊन आली, कॅडबरी घेऊन आली. पण तिला आम्ही कॅडबरी आहे ना अख्खी देत नाही, त्यातला वन जो पीस असतो ना तो देते आणि बाकीचा मी लपवून ठेवते. वन पीसचे ना भरपूर छोटे छोटे तुकडे करते, तिला प्लेटमध्ये देते आणि तोपर्यंत बाकीची जी कॅडबरी आहे ना ती लपवून ठेवते मी आणि मग तिला फक्त रॅपर देते, मग जेणेकरून तिला समजतं की फिनिश झालं. कारण का ही गोष्ट आहे ना मी अशीच करते, कॅडबरी असली ना की तिला छोटासा तुकडा देते, म्हणजे छोटे छोटे तुकडे करते, तिला प्लेटमध्ये देते आणि जी भरपूर बाकीची कॅडबरी असते ना ती काढून एका वाटीत ठेवते आणि नंतर मग मी खाते आणि रॅपर तिच्या समोर देते की बघ पिल्लू हे संपलं. आणि नंतर मग घरी वगैरे आलो आणि ती माझ्या पाठीपाठी फिरत होती, कारण का तिला माहिती आहे की बाबा मला ओपन करून देणार नाही, त्यामुळे बाबांकडे ती जाणार नाही, माझ्याकडेच येणार आणि माझ्याच पाठी फिरणार. आणि ना सध्या ना ती थंड पाणी प्यायला लागले, म्हणजे आम्ही जे पितो ना तेच तिला हवे, तिचं ती पाणी पिणारच नाही. सो ते झालं, खाली आलो, थोडा वेळ बसलो आणि लगेच मग मी दीपकला इथे जेवायला वाढलं. तुम्हाला तर मी बोलली मुगाची उसळ, म्हणजे जे खानदेश साईडला काहीतरी मठाची डाळ असं काहीतरी बोलतात, आई बोललेला मला एवढं आठवत नाही आहे. सो ती केलेली मी असं ग्रेव्ही वाटण वगैरे टाकून, दीपकला आवडते ती, सो ती केलेली. सकाळी माझ्या आवडीचं जेवण असतं, म्हणजे माझ्या आवडीच्या भाज्या असतात आणि तो भाज्या खातो, त्याला सहसा कडधान्य नाही आवडत. पण संध्याकाळी आहे ना त्याला ग्रेव्हीची भाजी आवडते आणि त्याला भाकरी देते. म्हणजे सध्या मी संध्याकाळी मोस्टली करून भाकरीच करते, कारण का सकाळी चपाती होते आणि आता भाकरीचं पीठ आहे म्हणून मी भाकरी करते. सो ते केलेलं आणि थोडासा जिरा राईस केला, कारण का राईस आहे ना तो उरून जातो आहे सध्या. पिल्लू आहे ना ती खात नाही जरा पण राईस, आणि मग कधी कधी मला पण नको वाटतं. कधी काय होतं दीपक संध्याकाळी येतो, मग चल खाली, मग काय घे, मग ते खाल्लं की मला भूक नाही लागत, मग मी आहे ना मग थोडं भात माझ्याकडनं स्कीप होऊन जातो. सो तो राईस उरतो, मग त्याचा मी संध्याकाळला जिरा राईस करते. मग मी काही राईस लावत नाही असा वेगळा, त्याचा जिरा राईस करून घेतला ना की चांगला लागतो. आणि आज मी भाकरी केलेली, आज कुठली तरी ज्वारी का बाजरीची भाकरी होती, मला एक्झॅक्टली आठवत नाही, ती केलेली. अंड्याचा पोळा केलेला पिल्लूला आणि दीपकला. मला तर नको हवे, तर मला प्लेन नाही आवडत, मला कांदा टोमॅटो वगैरे टाकून आवडतो, पण मला तर तो करायला कंटाळा आलेला, असं दोघांनाच केला.
इथे दीपकला वाढलेलं, पिल्लू खेळत होती, तिचं थोडं मी आता गरम करत होती आणि म्हटलं तोपर्यंत ती खेळत होती मस्तपैकी लेटर्ससोबत, ABCDसोबत. आणि तिची ती मस्त एकटी कधी कधी खेळते, कधी कधी मग तिच्यासोबत खेळावं लागतं. तिच्या मूडावर डिपेंड असतं आणि मूड स्विंग्स इतके होतात ना, भयानक होतात. इथे मी तिला भरवते आता तिचं आणलेलं जेवणासाठी आणि तिचं बघा काय चाललं आहे. म्हणजे प्रत्येक टायमिंगला आहे ना, मी तिला भरवायला घेतलं ना की ती दीपकच्या पाठी जाऊनच लपते, कारण का दीपक जेवत असतो, तिला माहिती आहे की बाबा मला काय बोलणार नाहीत, त्याच्यामुळे ती दीपकच्याच पाठी जाऊन लपते. आणि मी तिला ओरडली ना तरी पण ती दीपकच्या पाठी लपते. आणि आमच्याकडे डॉल आहे ना, तिला जर मी ओरडली ना तर ती माझ्यासमोर ना ती डॉल आणून ठेवते आणि बोलते की हिला ओरड, मला नको बोलू. ती पण मी एकदा कधीतरी ना शॉर्ट घेईल. ती बघा म्हणजे कसं समजतं ना लहान मुलांना की मला नाही ओरडत, तिला ओरडायचं. तिथे ते खेळत होती, तिने काय खाल्लं नाही, थोडंफार खाल्लं पण खाल्लं. आणि इथे खेळत होती ती. आता मी कोथिंबीर साफ करत होती, त्याच्या ज्या आतमधलं जे प्लास्टिक होतं ते घेतलं आणि त्याच्यामधून ती बघत होती. आज फक्त कोथिंबीर आणि पालक आणलं, उद्या आहे सॅटर्डे, सो उद्याचं मार्केट भरेल म्हणून मग मी म्हटलं काय भाज्या आणत नाही.
आणि इथे आहे ना ती
दीपक काहीतरी मोटार साफ करत होता ते बघत होती आणि नंतर मग ती खेळत होती. अलेक्सावर गाणी लावलेली, काहीतरी नन्ना मुन्ना रायू का असावा सुंदर काहीतरी ना, head shoulder knees and toes गाणं लावलेलं. सो त्याच्यात ती ॲक्शन करत होती. ऑलमोस्ट तिला गाण्याच्या स्टेप असतात ना, ती लिटरली माहिती आहे स्टेप पकडते, कारण का मी तिला दाखवते कसं कोणती स्टेप कुठल्या ह्याला करायची आणि ती करते पण. सो इथे तिचं चालू होतं, दीपक फिश टँक साफ करत होता आणि मी कोथिंबीर साफ केली, ती सगळी क्लीन करून ठेवली. आज फक्त कोथिंबीर आणि पालक आणि उद्या आता भरपूर साऱ्या भाज्या क्लीन करायच्या. त्या आठवड्याभराच्या आणल्या आणि मग दीपकच्या टिफिनला ना मला त्या बऱ्या पडतात. मोस्टली करून मला कोथिंबीर साफ करायला भयानक कंटाळा येतो, म्हणजे खूप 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 म्हणजे खूपच कंटाळा येतो. सो कोथिंबीर वगैरे साफ केली आणि आता पुढे काही शूट केलं नाही, कारण का नॉर्मलच होतं. बाकीच्या भाज्या होत्या त्या तशाच ठेवून दिलेल्या, म्हणजे फक्त पालकच होती. आता ती फक्त उद्या क्लीन करून घेईल, नाही तर बघेल आताच क्लीन करून ठेवेल. सो चला आजचा ब्लॉग आहे तो इथेच एंड करते, कारण का आता झाली आहे रात्र आणि आता आम्ही झोपू. बाकीचं पुढे असं काही शूट नाही केलं. पिल्लूला रेडी वगैरे केल्यानंतर आणि मग तिला शेक भरवला आणि मग आम्ही झोपून गेलो. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट.